बनावट अपंगत्वाच्या कागदपत्रांच्या आधारे IAS झालेल्या पूजा खेडकर यांची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच जिल्हा परिषदेतील बदल्या थांबवण्यासाठी काही शिक्षकांनी सुद्धा अपंगत्वाचे बनावट कागदपत्र सादर करून शासनाची फसवणूक केली असल्याचे प्रकार समोर आले आहेत. मानसिक आणि शारीरिक अपंग नसताना सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी अपंग असल्याचा सोंग आणणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि खऱ्या अर्थानं अपंग असलेल्यांना न्याय देण्यात यावा, अशी मागणी राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. आज अनामप्रेम व राष्ट्रीय दृष्टीहीन संघातील सदस्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एकत्र जमले होते. त्यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
तर आमच्या प्रमुख मागण्यामध्ये अशी आहे की आत्ताच सर्व महाराष्ट्रभर जो चर्चेचा विषय आहे की पूजा दिलीप खेडकर यांना आपल्या Ahmednagar जिल्हा सामान्य रुग्णालयानं 2018 साली अंधत्वाचं प्रमाणपत्र दिलं. तसंच 2020 साली त्यांना मानसिक अपंगत्व असलेलं प्रमाणपत्र दिलं आणि याच्याच आधारे त्या IAS झालेल्या आहेत आणि त्यांना 843वी रँक मिळाली. आणि तर या संदर्भात त्यांना दिल्लीमधील एम्सने देखील 6 वेळा तपासणीसाठी बोलवलं होतं, परंतु त्या गेलेल्या नाहीत. तर याच्यावरूनच कुठेतरी त्यांच्या विरोधात एक संशयाची सुई आहे. यासोबतच आमच्या इतर मागण्या अशा आहेत की जे काही अपंग प्रमाणपत्र आहेत, जे अपंग प्रमाणपत्र 2013पासून किंवा त्याच्या आधी वितरित झाले, या सर्व अपंग प्रमाणपत्राची पडताळणी झाली पाहिजे. एक असं आहे की 2013 साली याच Ahmednagar जिल्ह्यामध्ये 76 शिक्षकांनी अपंगाचे बनावट प्रमाणपत्र मिळवले होते. त्याचा वापर त्यांनी नोकरी मिळवण्यासाठी असेल किंवा बदली टाळण्यासाठी त्यांनी केला होता. तर याच्यावरती देखील शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी.
माझं नाव द्वारका जोरवर. मी अनामप्रेम संस्था Ahmednagar येथून आले आहे. आपण आज या पूजा खेडकर प्रकरणाच्या निमित्ताने आपण जमलो आहोत. खरंच ही जे लोक बनावट सर्टिफिकेट वगैरे काढतात ते त्यात कुठेतरी आळा बसला पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षाही व्हावी. त्यामुळे आम्हा दिव्यांगांवर काय अन्याय होतो हेही आम्हाला जाणवत आहे आणि म्हणूनच अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मी माझी इच्छा व्यक्त करते आणि थांबते.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.